घेतले.
हॅलो.
जंगले साहेब का?
हा बोलतोय.
गोविंदराव साबळे बोलतोय, लोकनियुक्त सरपंच संघटना पेसा क्षेत्र.
इथं ऑफिसला आहे म्हणून.
बोला ना सर.
इथे माझ्याबरोबर माझ्या स तीन सहकारी सरपंच, जो सिंधुबाई शिंदोळा गड आहे त्या गडावरती काही महिन्यापूर्वी लो शिंदोळा शिंदोळा मड, तळेरान आणि खुबी का खुबी ग्रामपंचायत,
कोणता गड? हा हा.
त्या वस्तू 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 पाहिजे मला.
तर त्या त्या ठिकाणी काही पर्यटक आले होते आहेत. त्या जमा केलेल्या वस्तू आपल्या जवळ आहेत की आपण कुठं शिफ्ट केल्या आहेत, त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी या ठिकाणी खुबीचे सरपंच विजयराव काठे, मड पारगावतर्फे मडचे सरपंच दत्तात्रय ढेंगळे आणि तळेरानचे सरपंच मी, आमच्या तिन्ही गावांची त्या किल्ल्यावरती हद्द आहे.
बरं.
हां, कारण पारगावमधून वर चढतायत, तळेरानच्या वरती भाग आहे.
नाही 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 हे लक्षात घ्या, ते आमचं प्रोटेक्टेड मॉन्युमेंट नसल्यामुळे आमच्याकडे कोणी आणून दिलं किंवा आमच्याकडे जमा केलं असं कोणी सांगितलं तुम्हाला?
नाही, ते आम्हाला कळालं तुमच्या फेसबुक याच्यावरती आम्ही काही आमच्या पत्रकार मित्रांनी तुमच्या हे पाहिले, चित्रीकरण वगैरे पाहिलं आणि त्याच्यानंतर एका तेवढं पाहायचं आहे.
माझ्या नाही नाही, आमच्याकडे नाही आहे.
तुमच्याकडं निश्चित जमा केलं आहे का?
आमचं आमच्याकडे नाही येत आहे. आमचा काही संबंध येत नाही त्याच्याशी.
नाही येत ना? तुमचा काही संबंध नाही या गोष्टीशी.
नाही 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 नाही.
ठीक आहे, चालेल. काय काही गोष्टीसाठी पेसा क्षेत्रातील सरपंचांची परवानगी न घेता जर काही पर्यटक जर जात असतील, पुरातन विभागामध्ये आमच्या किल्ल्यांची नासधूस करत असतील तर हे योग्य नाही. त्याच्यासाठीच आम्ही च आपल्याजवळ आलेलो आहे चौकशी करण्यासाठी.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. आमच्याकडे नाही आहे ते. आमचं प्रोटेक्टेड मॉन्युमेंट असेल तरच आम्ही त्याच्याशी संबंधित असतो, नाही तर नाही.
आणि तुम्ही समजा,
राज्य सरकारच्या पुरातत्व विभागाला विचारा तुम्ही, राज्य सरकारच्या पुरातत्व विभागाला.
ठीक आहे ठीक आहे सर,
हा.
नाही, त्या त्या ठिकाणी मग कोण असतं बघ किल्ल्यावरती हे
विचारणार आहेत आता. मग तिथे त्या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी कोणी आपल्याकडनं आहे का?
जे जे लोक येतात.
नाही नाही नाही, आमच्याकडे नाही. आम्ही फक्त आमचे जे प्रोटेक्शन मध्ये मॉन्युमेंट आहे ना, जसं शिवनेरी फोर्ट आमच्या प्रोटेक्शन मध्ये आहे, तिथले केव्ज आमच्या प्रोटेक्शन मध्ये आहे, तिथंच आम्ही आमचं ब- ब- हे करतो.
हो,
बाकी दुसऱ्या ठिकाणी आम्ही नाही करत.
ती दुसरीकडे तुम्ही हस्तक्षेप करत नाहीत.
नाही नाही नाही.
हा, तेच आम्हाला कळालं. तर पुरातन विभागाकडं त्यांनी वर्ग केले.
पण मग त्या वस्तू सापडल्या, त्या वस्तू कुठे कुठं असतात म्हणा?
नाही नाही, पुरातत्व विभाग दोन आहे.
हां,
आमचं जे आहे ते सेंट्रलचं पुरातत्व विभाग आहे.
तुमचं सेंट्रलचं आहे का?
हा, राज्याचा पुरातत्व विभाग वेगळा आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.
कुठे आहेत ते?
ते त्याचं ऑफिस वगैरे कुठं असेल तर जरा साहेब माहिती दिली तर बरं होईल.
त्यांचं ऑफिस इथं होतं, आता ते कुठं शिफ्ट झालं मला माहित नाही, कारण तिथं काम चालू आहे. आपले गोल्फचं मैदान होतं ना येरवाड्याला, त्याच्या
हां,
जुन्नरला कोण बघते जुन्नरला?
समोर त्यांचं ऑफिस होतं पूर्वी.
जुन्नरला वगैरे नाही आहे ना त्यांचं काही?
नाही नाही, त्यांचं जुन्नरला ऑफिस नाही आहे, त्यांचं पुण्यामध्येच ऑफिस आहे फक्त.
बरं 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 बरं, धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे, ओके.
हो.
सरपंच, आपण पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना आपण फोन केला, काय सांगितलं त्यांनी? जे सिंदुळा जो किल्ला आहे त्या किल्ल्यावरती काही संस्थांनी त्या ठिकाणी उत्खनन केलं, संवर्धनच्या नावाखाली काय गोष्टी त्या ठिकाणी केल्या, त्या ठिकाणी काय वस्तू सापडल्या होत्या. आपण अधिकाऱ्यांना फोन केला, त्यांच्याकडे त्या वस्तू जमा झाल्या नाही. नक्की चाललंय काय या नक्की शिवनेरीमध्ये?
त्यांनी आता त्या अधिकाऱ्यांशी, ज्या अधिकाऱ्यांशी मी बोललो जंगले म्हणून, त्यांनी असं सांगितलं की आम्ही केंद्र केंद्र शासन विभागाचे पुरातत्व विभाग आमच्याकडं आहे आणि राज्याचं जे पुरातत्व विभाग आहे ते पुण्याला गोल्फ मैदान येरवड्यापाशी कुठेतरी त्यांचं ऑफिस आहे, त्यांच्याकडे ते जर तुमचं जमा असेल तर तुम्ही तिथे चौकशी करू शकता, अशा प्रकारचे त्यांनी उत्तर दिले. याचा अर्थ ज्या ज्या काही संस्था येत आहेत, कुणाच्या परवानग्या घेत आहेत आणि गड किल्ल्यांचे विद्रुपत रो विद्रुपता निर्माण करतायत, हे योग्य नाही. याच्यासाठी त्या पेसा क्षेत्रात येत असताना पेसा क्षेत्रातील सरपंच असेल, ग्रामसभा असेल, त्याची खऱ्या अर्थानं त्यांनी प प्रथम परवानगी घेतली पाहिजे. कुठलीही संस्था येऊ द्या, परंतु त्या संस्थेची जबाबदारी आहे की त्या गावातील संबंधित ज्या जर खुबी ग्रा गावात आले आणि त्यांना त्या गाड्यावर जायचं असेल तर खुबी ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी नोंद केली पाहिजे. पारगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीतून रस्ता आहे, जर पारगावला येत असतील तर पारगावच्या सरपंचाची परवानगी घेतली पाहिजे. आणि तळेरान तो किल्ला अर्धा किल्ला तळेरांच्या हद्दीमध्ये आहे, तळेरांच्या सरपंचांची परवानगी घेतली पाहिजे, ग्रामसभेची तळेरांच्या परवानगी घेतली पाहिजे आणि नंतरच त्याच्यावरती जे तुम्हाला उत्खनन करायचं आहे किंवा संशोधन करायचं आहे त्यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत. परंतु तत्पूर्वी आल्यानंतर आपण आपला आयडेंट आयडेंटिटी दाखवलं पाहिजे, तुमची संस्था कोणती आहे आणि खरंच तुम्ही पुरातन विभागाशी संलग्न आहात की कुणीही येतं कुणीही काही करतं हे योग्य नाही.
आता ज्या किल्ल्यावरती काही वस्तू सापडल्या गेल्या, आता त्या वस्तू कुठे आहेत, काय आपल्याला शोध कसा लागणार त्याचा?
आता हे तर मला मित्रांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं कळालेलं आहे, त्यांनी फेसबुक पानवरती जे पाठवलेलं आहे त्याच्यावरून कळालेलं आहे की आम्ही पुरातन विभागाकडे जमा केलेलं आहे, परंतु जमा कुठेही केलेलं नाही आहे. या ठिकाणी आता जे केंद्र शासनाचा पुरातन विभाग आहे त्याचे जे अधिकारी आहेत या ठिकाणी लेण्याद्री या ठिकाणी जंगले साहेब, त्यांच्याशी माझं आपल्यासमोरच या ठिकाणी बातचीत झाली आणि त्यांनी सांगितलं की हे राज्य शासनाच्या अंतर्गत येतं. तर राज्य शासनाच्या अंतर्गत येत असेल तर राज्य शासनाच्या ऑफिसची परवानगी घेऊन ह्या कुठल्या ज्या संस्था पर्यटनसाठी येत आहेत त्यांनी परवानगी घेतली का नाही याच्या आता खा आजपासून त्याच्या मागे आम्ही लागणार आहोत, त्याची मुळांपर्यंत जाऊन त्याचं संशोधन करणार आहोत, शोध घेणार आहोत आणि खरं काय चाललंय किंवा आमच्या गावाचं आमच्या किल्ल्याचं महत्त्व कमी करण्याचे हे प्रयत्न करतात, याच्यासाठी आता आम्ही तिन्ही पण सरपंच प्रयत्न करणार आहेत.
अ, सरपंच, आपल्याला एक फोन आला होता की अशाच्या प्रकारे त्या ठिकाणी अ, मोहीम राबवायची आहे, काय सांगाल आपण?
फोन येऊन त्याला दोन ते तीन महिने झाले. दोन ते तीन महिने होऊन झाले. ते म्हणले गावातले काही दहा बारा पोरं पाहिजे आपल्याला, ती जरा वृक्षारोपण वगैरे करायचे आहे.
हां. हं.
म्हणजे गावातली पोरं भेटतील, जेव्हा जायचे तेव्हा सांगा, आपण दहा बारा पोरं घेऊन वरती जाऊ. मग वरती जाताना त्यांनी काही मला कॉलही केला नाही, माझी परमिशनही घेतली नाही, काहीच नाही.
आता या ठिकाणी असं समजतंय की पुरातत्व विभागाची कुठलीही परमिशन न घेता त्या ठिकाणी त्या संस्थेने काय स- अ, संवर्धन करायच्या नावाखाली उत्खनन केलं आणि त्या ठिकाणी काय वस्तू सापडल्या गेल्यात. मग त्या वस्तू कुठे असणार आता? काय वाटतं आपल्या सिंधू जो आपल्या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये तो किल्ला येतो, त्या किल्ल्यावरती अशा प्रकारच्या ह्या गोष्टी घडतात, यासाठी आपण एक सरपंच म्हणून आपण काय सांगाल?
आता त्या
म्हणजे आता हा विषय आपल्या एक- एकट्या एकट्या किल्ल्याचा नाही आहे, आपल्या भागात जेवढे जे किल्ले आहेत त्या किल्ल्यांचा हा विषय सरपंच आहे.
आता काय विषय काय माहिती का, जो बी पर्यटन किल्ल्यावर जातो ना त्याची ग्रामपंचायत नोंद झाली पाहिजे, परवानगी घेतली पाहिजे वर जाताना. वर जाऊन काय करतात काय नाही ते बघायला पाहिजे. बाकी जरा पुढे काठी सांगतील काय सांगायचं ते.
काळे साहेब, काय सांगाल आपण?
हो, नमस्कार पत्रकार साहेब. माझी एकच मागणी आहे, जो कोणी पर्यटक असेल किंवा संस्था असेल कुठलीही, आमच्या भागामध्ये जर किल्ल्याचं जर एक बघण्यासाठी किंवा एक पर्यटकाच्या माध्यमातून जर येत असतील तर त्यांनी प्रथमतः आमच्या पंचायतीची प्रथमतः परवानगी घेतली गेली पाहिजे.
हं.
त्याचं काही जे शुल्क असतं पंचायतीचं ते भरलं गेलं पाहिजे. आणि त्या पद्धतीनं वेग जर तुम्ही परचेपर येऊन जर काही कारभार जर करत असेल किंवा आमच्या गडाचं जर नुकसान करत असेल, हे फार मोठं घातक आहे. थोडक्यात एक षडयंत्र म्हणावं लागेल. कुठली संस्था असेल, पर्यटक असतील, त्यांनी त्यांचा नियमानुसार यावं आणि नियमानुसारच त्यांनी तिथं वागलं गेलं पाहिजे. तुम्ही उत्खनन करून जर काय तुम्हाला पार शोधायचा असेल, हे अत्यंत चुकीचा विषय हा.
परंतु आता त्या ठिकाणी अनेक वस्तू सापडल्या गेल्या आहेत, त्याचे काही फोटोज आपल्याला भेटलेत. आता ह्या वस्तू कुठे असण्याचा आपण कसं शोध लावणार?
आता हेच आपलं या पत्र पत्रकाराच्या माध्यमातून किंवा ॲडव्होकेटच्या माध्यमातून त्या त्या माध्यमातून आपल्याला पोहोचावं लागेल, तर तो आपल्याला न्याय भेटेल का बाबा हे जे त्यांना उत्खनन जे सापडलं
मग याला ठि- या ठिकाणी वन विभाग पण जबाबदारी आहे.
शंभर टक्के त्याच्यामध्ये वन विभागाचा पण काहीतरी हात लागेल वगैरे असणारच, त्याच्यात काही शंकाच नाही आहे. ही प प्रथमतः ही बाब निदर्शन आपल्या.
सावे साहेब, पी एस क्षेत्रामध्ये असे अनेक किल्ले, अपगड किल्ले आहेत. या किल्ल्यावर अनेक वेळा आपण अ, हडसरचा देखील आपण किल्ला पाहिला, त्याच्यावर देखील काही गोष्टी अ, घडल्या गेल्या आणि अ, तो देखील घडत असताना काही
ज्या संस्था येत आहेत अभ्यासाच्या नावाखाली, पुरातत्व विभागाचं नाव सांगून अभ्यासाच्या नावाखाली जे विद्रुपता आणतायत, वस्तू ज्या शिवकालीन काळापासून काही अवशेष आहेत ते गायब करतायत, हे खऱ्या अर्थानं त्या गावाचा, त्या तालुक्याचं लौकिकता कमी करायचा प्रयत्न करतायत असं मला म्हणावं लागेल. तर इथून पुढे भविष्यामध्ये ज्याही कोणती संस्था येतील त्यांनी पर प्रथम ग्रामपंचायतीची परवानगी घ्यायची, ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये नोंद करायची, इतके इतके माणसं आहेत आम्ही, आणि तिथं गेल्यानंतर काय बघितलं आणि काय घेऊन गेले याच्यावरती आमचे कर्मचारी, ग्रामपंचायतीचे जे कर्मचारी आहेत ते त्याच्यावर लक्ष ठेवतील.
त्याच्याशिवाय आम्ही कुठेही आजपासून कुठल्याही गड किल्ल्यावर चढून देणार नाहीत, हे पेसा क्षेत्रातील सर्व सरपंचांच्या वतीनं मी स्पष्ट सांगतोय. कारण पेसा क्षेत्र यायचं असेल तरी प्रथम परवानगी घ्यावी लागते, अधिकाऱ्यांना यायचं असेल तर परवानगी घ्यावी लागते, परंतु पेसा कायदा हा धुळीस मिळवत चाललेले आहेत आणि हे योग्य नाही. त्याच्यामुळं इथून पुढं जे जे ज्या ज्या परिसरामध्ये पेसा क्षेत्रामध्ये जे जे गड किल्ले आहेत त्या गड किल्ल्यावर येत असताना कोणतीही संस्था असो, ती रजिस्ट्रेशन असणारी संस्था असली तरी ग्रामपंचायतीची परवानगी घेतल्याशिवाय आम्ही त्यांना परवानगी देणार नाही आणि जर असे काही झाल्या तर त्यांच्यावरती कायदेशीर आम्ही कारवाई केल्याशिवाय थांबणार नाही.
अ, या संदर्भात तुम्ही आपण काय सरपंचांची काय बैठक लावणार, काय काय करणार?
हो, निश्चितच बैठक लावणार आहे. सर्व सरपंचांची या संदर्भात पेसा क्षेत्रातील सर्व सरपंचांची काही दिवसात आता मिटिंग लावणारच आहेत आणि त्याच्यात डिस्कस करून आम्ही योग्य तो निर्णय घेऊन निश्चितच येणाऱ्या पर्यटकांनी पर जर ग्रामपंचायतीची परवानगी घेतली नाही तर निश्चितच त्यांच्यावर कारवाई केल्याशिवाय थांबणार नाहीत.
जुन्नर तालुका हा पर्यटन झालेला आहे आणि ह्या पर्यटन तालुक्यामध्ये आप अनेक गडकिल्ले आहेत, अनेक घाट आहेत. त्या ठिकाणी अनेक काही संस्था त्या आम्ही तिथले काही संवर्धन करतो या नावाखाली येत असतात आणि त्या ठिकाणी उत्खनन करतात. अशावरती आपण काय कारवाई करणार?
नाही, निश्चितच निश्चितच त्यांच्यावर कारवाई करणार आहोत. कारण त्यांनी परवानगी घेतल्याशिवाय जर ते गडावर गेले असतील आणि गडावरती काही पुरातन वि पुरातत्व विभागातील काही वस्तू सापडल्या आणि त्या परचापर जर ग्रामस्थांच्या निदर्शनास न आणता परचापर फोटो काढतायत, त्या वस्तू पण घेऊन जात आहेत, नंतर फेसबुक वगैरे वरती टाकून लाईव्ह होतात आणि तेव्हा जर आम्हाला कळतंय सगळ्या सरपंचांना वगैरे, तर हे अतिशय भयान गोष्ट आहे. आणि याच्यासाठी आता आम्ही इथून येणाऱ्या पुढील काळात दोन हजार सव्वीसमध्ये निश्चितच आम्ही सर्व पेसा क्षेत्रातील सरपंच याच्यासाठी निश्चितच कायदा करणार आहोत. कारण प ग्रामपंचायतीची परवानगी घेतल्याशिवाय कुठल्याही पर्यटकाला आम्ही पुढे जाऊन देणार नाहीत. कारण पर्यटनाच्या नावाखाली जुन्नर तालुका पर्यटन घोषित झालेला आहे आणि अनेक राज्यातून, अनेक देशातून, परदेशातून सुद्धा आता पर्यटक येत आहेत. आणि जर ते आले, उद्या एखादी गोष्ट वाईट गोष्ट घडली तर पुन्हा ते सरपंच असेल, त्या गावचे पोलीस पाटील असतील, यांना विचारणा केली जाते. याच्यासाठी इथून पुढे प्रत्येक ग्रामपंचायतीला रजिस्टर ठेवलं जाईल, येणाऱ्या पर्यटकाची नोंद घेतली जाईल आणि नंतरच त्यांना वर जाऊन गावात प्रवेश दिला जाईल. अशा प्रकारचा काही दिवसात आम्ही निश्चितच कायदा करणार आहोत.
ठीक.